चौधरी म्हणून सर्जन होते त्यांनी का राजीनामा दिला याची चौकशी झाली पाहिजे चांगले न्यूरोसर्जन का सोडून गेले याची चौकशी झाली पाहिजे चांगले डॉक्टर का जातात याची चौकशी झाली पाहिजे मला एक <laughs> नोकरी देऊन टाका काय ते बिना मोबदला असतं तुमचं काय का डॉक्टर मी उद्या अर्ज करतो साई सेवक म्हणून मला दोन दिवस आकडतून तुमच्या साईबाबा हॉस्पिटलला नोकरी द्याल का तुम्ही मला तुम्ही जबाबदारी द्या एक महिन्यात सगळ्यात लाईनीमध्ये आणखी शिर्डीचा गरीब माणूस आनंदाने तिथे उपचार घेईल परत ती सगळं तुमचं मेडिकल स्टोर फक्त नावासाठी सगळे औषधं बाहेर जातात घ्यायला कोण पाठवत विचारून पाहा कोणाकडे पाठवतो विचारून पाहा कोण चिठ्ठा देतात भ्रष्टाचारी शोध घ्या लोकांची गुप्त माहिती काढा तिथं चार पाच लोक तुम्ही नाव घेणार नाही ते म्हटले याला वाचवायचं असेल त्याला एकदा अजिबात ऍडमिट करून नका याला घेऊन जा रात्री व्यवस्था केली सह्याद्रीला दोन तास अजून उशीर झाला असतो तो एक्सपायर झाला असतो एकूण आमच्या आमच्याच माजी नगरसेवकाच्या मुलाचा अपघात झाला ऍक्सिडेंट झाला रात्री अकरा वाजता मला फोन एम आर आय करायला जेव्हा तो मुलगा गेला तिथे चार पाच लोक होते मी नाव घेणार नाही ते म्हटले याला वाचवायचं असेल त्याला इथं अजिबात ऍडमिट करू नका याला घेऊचा आम्ही सांगितलं तुमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले तिथल्या या तर रात्री मला फोन मी सगळे सत्य परिस्थिती मी त्याला रात्री व्यवस्था केली सह्याद्रीला दोन तास अजून उशीर झाला असतो तो एक्सपायर झाला असतो एक मुलगा होतो माझ्याकडे शिक्षण झालं मी त्याला शिकवलं बीएससी पोरगा चांगलं एकदम निर्वेषणी पोरग सगळ्या गोष्टी कधी कधी तुमच्या लक्षात येत नाहीत पण माझं काम तुम्हाला सांगणार आहे आपल्याला काय झालं ना आपण त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो आपल्याला तर उपचार होत असतील व्यवस्थित तर काय उपयोग ते शोध घ्या लोकांची गुप्त माहिती काढा तुमचं मेडिकल स्टोर फक्त नावासाठी सगळे औषधं बाहेर जातात घ्यायला कोण विचारून पहा कोणाकडे पाठवतो विचारून पाह कोण चिठ्ठा देतात अहो फार भ्रष्टाचारी पर्यंत काय मला बोलता येत नाही आणि तुम्ही डॉक्टर नसल्यामुळे तुम्हाला सांगून उपयोग नाही मला तुम्ही जबाबदारी द्या एक महिन्यात सगळ्यात लाईनी मध्ये आणखी शिर्डीचा गरीब माणूस आनंदाने उपचार केले आता ती संधी पण तुम्ही घेऊन मला एक नोकरी देऊन काय ते बिना मोबदला असतं तुमचं काय का साईर साईसेवक मी उद्या अर्ज करतो साई सेवक म्हणून मला दोन दिवस आठवतो तुमच्या साईबर हॉस्पिटलला नोकरी द्याल तुम्ही शेवा, शेवा। माला करें जोड़ा बाकी माला गानार में। सेवा संदी में तो माला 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 साही सेवा मला दुसरं काय करायचं पगार नको मी उलट यासाठी जेवढा पगार तुम्ही बाकीदार लोक मी तुम्हाला देणगी लिहिली दर महिला चुकून काही घेणार नाही सेवाची संधी मी उद्या अर्थ करून टाकतो आता मलाच काहीतरी हाती घ्यावा लागतो तर मला विश्वास आहे की गाडलेकर साहेब मला साई सेवा करायची संधी मिळतील तर मी माझा प्रेम आपल्याला देतो तीन सदस्य कमिटीची मान्यता मला वाटतं घ्यायची याची गरज पडेल तुम्हाला कारण की मोफत सेवा आहे तर मला ते त्या दिवशी रात्रीची घटना अतिशय वेदनादायी आहे बाकी मी तुमच्याशी कोणा मला टीका करायची नाही आहे पण तुम्हाला नंतर मी निर्माण सांगेन की चौधरी म्हणून न्यूरोसर्जन होते त्यांनी न्यूरो का राजीनामा दिला याची चौकशी झाली पाहिजे चांगले न्यूरोसर्जन का सोडून गेले याची चौकशी झाली पाहिजे चांगले डॉक्टर का जातात याची चौकशी झाली पाहिजे देवरे साहेब आज चाललेत का चालले विचार आपण करावा आपण भोजनालय मोफत ठेवलंय रुग्णालय पेट ठेवले माणसाच्या जीवाला मूल्यमापन आहे पैशाचं पण पोट भरायला काय मूल्यमापन नाही परत आता वादत जाऊ द्या मी काय बोलत नाही बाबा मी तसंही पटकळ बोलायला बदनाम झालोय पण मी जे आहे ते सत्य बोलतो कारण की शिर्डीचा आवाज सुजेविकी आहे प्रत्येक झोपडपट्टीच्या व्यक्तीचा आवाज सुजैविके आहे संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा आवाज सुजीविके आहे रिक्षा चालकाचा आवाज सुजीविके आहे उडाऱ्यांचा आवाज सुजीविके आहे आणि माझा आवाज पुढे दाबू शकत नाही माझी भूमिका ठाम आहे शिर्डीच्या विकासासाठी जे बोलावं लागेल ते सुजैविक बोलणार आपण चांगलं काम करत आहात पण या गोष्टी आपल्या निदर्शनात मी आज वारंवार आणून देतो आणि आपण त्याच्यात लक्ष घेऊन कारवाई करता त्याचा मला विशेष आनंद आहे तुम्ही जी काही उरलेली तुमची सेवा आहे तिथं पूर्ण करणार हा विश्वास मला आहे तुमच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथंच आपण घेणार हे पण मला विश्वास आहे कारण की तुम्ही जरी काही दा निर्णय घेतला तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही कारण की आमच्या नशिबाला पण बऱ्याच दिवसानंतर ऐकून घेणार शिवसाप